आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये याचा भाग चौथा. पसायदान. एकोणीसशे सदुसष्ट साली स्थापन झालेलं सेवा मंडळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत उत्तम कार्यरत होतं. दृष्ट लागावी असं एकत्र कुटुंबासारखं, अगदी बंधुभावानं, एकोप्यानं. पण सात डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आदरणीय भाऊ देसाई अचानक न सांगता न बोलता देवाघरी गेले. स्वामी चरणी विलीन झाले. जणू त्यांना स्वामी भेटीची आस लागली होती. पूर्वपुण्याईचं एक सोनेरी पान गळलं, एक अध्याय आटोपला आणि मागील दारानं लपत लपत कलीनं प्रवेश केला. कधी स्वप्नात सुद्धा होईल असं वाटलं नव्हतं असा संघर्ष सेवा मंडळात सुरू झाला. कारणसुद्धा किरकोळ आणि असा संघर्ष कधी घडू द्यायचा नाही अशी स्वामींसमक्ष शपथ वाहिलेल्या सेवा मंडळाच्या सदस्यात. दैवगती, दुसरं काय. सोन्याला सुद्धा कस लागावा लागतो, जाळून घ्यावं लागतं. मला वाटतं हा सत असतचाच झगडा असावा. असत जळून गेलं, सत उजळून निघालं. पूर्वसुरींची पुण्याई पाठीशी उभी राहिली. नव्या सेवेकऱ्यांची कार्यकारिणीची पावलं नव्या वाटेवर पडू लागली. सगळीच माणसं आपली, दोष कुणाला देणार? देवा चुकलेल्यांना क्षमा कर एवढीच प्रार्थना करायची. देसाई मंडळी स्वामी सेवेत मग्न आहेतच. ते तर पावसते क्षेत्रीय स्थानिक स्वामी सेवा हा त्यांचा कुलधर्म. सेवा मंडळ कार्यतत्पर आहेच, पण आधी कोणतीही अडचण कानावर येते ती देसाई बंधूंच्या. ती अडचण निवारण्याचं काम म्हणजे आपल्या तीर्थरूप भाऊंचीच सांगी असं मानून ही पुत्र पौत्र मंडळी येणारी अडचण त्वरित दूर करतात. होऊ नये असं वाटत असतानाही अखेर निवडणूक झाली. हवं होतं ते राहिलं, नको होतं ते दूर सरलं, गेलं गंगेला मिळालं. प्राध्यापक म अ कुलकर्णी म्हणजे स्वामी प्रज्ञानंद हे अध्यक्ष, तर उपाध्यक्ष गणेश पंत दिवाण, कार्याध्यक्षपदी विजयराव देसाई, स्वामींची सेवा त्यांच्या अखेरच्या दिवसापर्यंत केलेले आणि कार्यवाहपदी प्रकाश जोशी, ही उमदी तडफदार जोडी.
सदस्यांच्या मांदियाळीत जय आणि अनंत देसाई हे बंधू, नानासाहेब भिडे, बाबा पाडाळकर, रामभाऊ लिमये, बाबूराव मोने, अमोल ढमढेरे, मधुकर परब, उमेश जामसंडेकर, प्रभाकर भिंगारडे, जयवंतराव पटवर्धन आणि बाळासाहेब गोडबोले. भाऊ गेले, आधारवड कोसळला, कार्यकर्त्यांच्या मनावर मळं व्हालं. पण सोडलेले संकल्प, आधी अपुरी राहिलेली कामं डोळ्यापुढे उभी होती. शिवाय पुन्हा पुन्हा भाऊंची आठवण येई. हाती घेतलेलं काम तडीस गेल्याखेरीज भाऊ कधी थांबले नाहीत. तेच म्हणतील, आला माणूस जायचाच, हातपाय गाळून कसं चालेल, कालचक्र फिरतच राहणार. सेवा मंडळाच्या सदस्यांना ही जणू प्रेरणाच होती. स्वामींची जन्मशताब्दी उंबरठ्यावर उभी होती. कामांचा डोंगर पुढे उभा होता. या कार्यकर्त्यांनी आपलं मन आवरलं. गेल्या दोन वर्षातली अपुरी कामं पुरी केली. जन्मशताब्दी सोहळ्याची सुरेख आखणी केली. कार्यकर्त्यात कामं पुढं नेण्याची अहमहमिकाच लागली होती. दोन हजार ते दोन हजार दोन या दोन वर्षात स्वामी मंदिर परिसरात अनेक बांधकामाचं विस्तारीकरण झालं. पहिलं म्हणजे आवळी गणेश मंडपाची उंची वाढवली. उत्सवप्रसंगी भोजन शिजवताना तिथं काम करणाऱ्यांना अडचणीचं होई. शिवाय शिजवलेले पदार्थ ठेवण्यासाठी आवश्यक ती सोय करणं जरुरीचं होतं. याकरता संपूर्ण स्वयंपाकगृहाचं आधुनिकीकरण करण्यात आलं. अद्ययावत असं कोठीगृहही तिथंच बांधलं. त्यामुळे आचारी, वाढपी यांना काम करणं आता खूप सोयीचं झालं. कामाचा वेळही वाचला आहे. तेथील पूर्वीची जुनी बाथरूम आणि शौचालये काढून नवीन ठिकाणी अद्ययावतपणे बांधली आहेत. तिथल्या तिथे गरम पाण्याची सोय व्हावी म्हणून जवळच मोठा बॉयलर बसवला आहे. धर्मशाळेवर आणखी एक मजला बांधून पूर्ण केलाय. तद्वत पाणी पुरवठा अव्याहत चालू राहावा यासाठी पंचवीस हजार लिटरची टाकी बांधली आहे. ठरवलेली काही कामं या वर्षीच पुरी करण्याच्या निर्धारानेच श्री प्रकाश जोशी आणि जयंतराव देसाई या कार्यात उतरले होते. त्यांनी प्रकाशन विक्री केंद्राचं विस्तारीकरण केलं. भक्त निवासाकडे नवीन गोशाळा बांधली. साधक भवन इमारतीचं नूतनीकरण केलं. यावर कळस म्हणजे भक्त निवास इमारतीवर आणखी एक मजला बांधून पुरा केला. शताब्दी महोत्सवात येणाऱ्या साधक भक्तांच्या गर्दीच्या दृष्टीनं त्याची आवश्यकता होतीच. दर्शनार्थींची सोय आपण पाहिली म्हणजे संस्थेचीही भरभराट होते आणि तो शताब्दी सोहळ्याचा सोनियाचा दिनू उगवला.
आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.